रात्रीचे बारा वाजलेत. बारा वाजता भरपूर आई जागे असतात बाळांसाठी. जर जागे असतील तर कमेंट करा, लाईक करा, नवीन आईंसाठी शेअर करा. आहे का कोण जागं? खूप लेट आलेत मी लाईव्ह. झोपलेत वाटतं सगळे. एखादी आई तरी असेल जागी. कोणती आई जागी असेल बारा वाजेपर्यंत तर कमेंट करा, लाईक करा.
कोणतीच आई जागी नाही वाटतं, झोपलेत सगळे. जर नंतर कुणी माझं लाईव्ह बघितलं तर कमेंट नक्की करा. मी आणि कोणत्या टायमिंगला लाईव्ह येऊ शक येऊ म्हणजे तुमच्या ह्याच्यावर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा आयांनी. आहेत वाटतं कोण कोण लाईव्ह आले, कमेंट काय, हाय सेड हाय. ज्या आई दिवसभर दमत्यात थकतात त्यांच्यासाठी थोडा वेळ मोकळं बोलण्यासाठी हा मी लाईव्ह चालू केले. दिवसभरात काय काय घडलं वगैरे गप्पा मारण्यासाठी आपलं.
आज सॅटरडे, उद्या संडे, कुणी जागा नाही वाटतं, झोपलेत लवकर. जे नंतर कुणी माझा लाईव्ह बघल हा व्हिडिओ, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की मी कोणत्या टायमिंगला लाईव्ह येऊ. ज्या मॉम्स असतील घरातल्या हाऊसवाईफ, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, मला पण झोप यायला लागली. कोण झोपले तर सगळे, मी पण झोपते. आहे. हळूहळू येते ते वाटतं, कनेक्ट होते ते मला. ज्या कोणी आई माझ्या लाईव्हला कनेक्ट होतील त्यांनी मला सांगा. थोडा वेळ अजून लाईव्ह चालू देऊ.
जे इंटरेस्टेड असतील मॉम त्यांनी कमेंटमध्ये सांगा. नमस्कार, हाय, कुणी आहे का नाही जागं? झोपलेत वाटतं सगळे मॉम्स, आई. हॅलो, कशा आहेस? बरी आहे. दोनच जण कमेंट करताय.
आईबद्दल जर कोण मनापासून वाटत असेल, आईबद्दल काही बोलायचं असेल तर कनेक्ट व्हा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. अश्विन पुणे. मी पण पुण्याचीच आहे. नंतर जे कोणी माझे लाईव्ह बघतील, आई मॉम्स वगैरे जे असतील त्यांनी सांगा त्यांचे बाळ किती महिन्याचे आहे. कोणाला एक आहे, दोन आहे. मी वैशाली, मी दोन मुलांची आई आहे. एक छोटं आहे चार महिन्याचं, एक मोठं आहे अडीच तीन वर्षाचा आहे तो. आता सध्या आमचं हॉस्पिटलमध्ये चालू आहे दिवस. मुलं छोटं बाळ माझा आजारी चार महिन्याचं. तुमचं पण असं होत असेल तर नक्की मला कमेंट करा की दोन मुलं आहे, एकाला घरी ठेवायचं, एकाला दवाखान्यात न्यायचं, परत यायचं, परत जायचं, असं होतं का कधी कोणासंग? आहेत का कोणी मॉम अशा? कोणती आई? काय झालंय बाळाला? तिला सर्दी आणि कफ झालाय.
तिला ॲडमिट नाही केलं, येऊन जाऊन करतो. तर सकाळी परत जायचं आहे, परत दुपारी घरी येणार, परत संध्याकाळी जाणार. मोठा मुलगा घरीच असतो त्याच्या आजीपाशी. बाळांची काळजी घ्या, मुलांची. वातावरण खूप खराब आहे. मुलांची काळजी घ्या. आहेत ते पण. मिस्टर पण आहेत. अश आमचा स्वतःचा बिझनेस आहे दुधाचा. आमच्याकडं गाई आहे, म्हशी आहे, स्वतःचं घरचं दूध आहे. टेम्पो आहे, गाड्या आहे कंपन्यांना. चला, कोणती आई जागी दिसत नाही वाटतं, झोपलेत सगळे. मी एक हाऊसवाईफ आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट करते आणि एम पी एस सीची प्रिपरेशन चालू आहे.
किती वाजले? सव्वा बारा झाले. झोपलेत वाटतं सगळे आई. आशा करते की नेक्स्ट लाईव्हमध्ये हो. माझे मिस्टर सपोर्टिव्ह आहे खूप, ते मला सपोर्ट करतात. मला माझ्या घरच्यांचा खूप सपोर्ट आहे, सासूचा, नवऱ्याचा. चला, मी लाईव्ह एंड करते, कारण माझ्या बाळाला सकाळी हॉस्पिटलला घेऊन जायचे. आता वाजले सव्वा बारा. मॉम्स दिसलेल्या झोपलेल्या दिसतात खूप. कोण कनेक्ट नाही झालं अजून एवढं, दोन तीनच जण आहेत. जे नंतर कुणी माझ्या लाईव्ह बघतील आई, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की मी पाहिलं म्हणून आणि लाईक करा. ज्या कोणी मॉम्सला वाटायचं असेल की आपण निवांत वेळ काढून गप्पा मारूया, काय प्रॉब्लेम्स असतील कोणत्या आईचे वगैरे आपण मिळून सॉल्व्ह करूया, त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की कोणत्या टायमिंगला मी लाईव्ह येऊ, तेव्हा आपण बोलूया. चला बाय, गुड नाईट.